नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला मिळाला आहे किती भाव. तर त्यापूर्वी आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये रोजच्या बाजारभावात बदल होत आहे, त्यामुळे रोजचे बाजारभाव बघणे महत्त्वाचे झाले आहे. तर रोजचे बाजारभाव बघण्यासाठी यूट्यूबला जाऊन Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन जरूर दाबा, म्हणजे आपल्याला रोजचे नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच मिळत राहतील. चला तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आज पहिली बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये आवक होती 3300 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6725, सर्वसाधारण दर होते 6725 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती भद्रावती, आवक 697 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7000, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती समुद्रपूर, आवक 2093 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 7080, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगणा, आवक आहे 5 क्विंटल, कमीत कमी दर 6440 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आष्टी वर्धा, आवक आहे 655 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अकोला. अकोलामध्ये आवक होती 112 क्विंटल, कमीत कमी दर 5830 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6415 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 116 क्विंटल, कमीत कमी दर 6964, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7232 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे उमरेड, आवक 590 क्विंटलची, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा. देऊळगाव राजामध्ये आवक होती 1366 क्विंटल, कमीत कमी दर 7000, सर्वसाधारण दर 7160 आणि जास्तीत जास्त दर 7160 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा, आवक आहे 3344 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7056 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे वरोरा खांबर्डा आवक 1682 क्विंटलची, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7070 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती काटोल आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बाजार समिती सिंधू सेलू आवक 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7105 आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती बारामती आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 आणि जास्ती सर्वसाधारण दर 6501 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट आवक 8500 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 576 क्विंटल, कमीत कमी दर 6100, जास्तीत जास्त दर 7191 आणि सर्वसाधारण दर 7015 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला असेल Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.